भाजप शिवसेना युतीचा सेना भाजप महायुतीचा जय भवानी, जय भवानी, फिर एक बार फिर एक बार फिर एक बार फिर एक बार गर्व से कहो गर्व से कहो गर्व से कहो सगळ्यांना विनंती, हा शुभारंभ होत असताना ही क्रांतीची मशाल पेटवावी तशी आपल्या सगळ्या मोबाईल मधल्या या मशाली एकदा पेटवून माननीय मुख्यमंत्री आणि जय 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 भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी. मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार. हिंदू है, हम हिंदू है, हम हिंदू है. जय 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 शिवाजी,
जय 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 भवानी,
जय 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 शिवाजी,
जय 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 भवानी,
जय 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 शिवाजी.
फिर एक बार, फिर एक बार, फिर एक बार, फिर एक बार, जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, हर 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 हर.
मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार, जय शिवाजी, जय भवानी.
लढाई केलेली होती. या माथाडी कामगारांचे नेते आणि आता अण्णासाहेब विकास महामंडळाचे चेअरमन नरेंद्र पाटील यांचा शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंच्या हातून होतोय. आपण सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी त्यांचं स्वागत करावं. एक मराठा, एक मराठा, एक मराठा. माननीय.